नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत मैत्रिणींनो? छानच असणार. तर आज आपण खूप छान आणि खास विषयावर व्हिडिओ बनवणार आहोत. तर आजचा विषय आहे क्लासविषयी माहिती, म्हणजे क्लास म्हणजे मशीन क्लासविषयी माहिती. आता खरं तर हे व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे ज्यावेळेस मी क्लास चालू केले होते, काही कारणामुळे जास्त दिवस क्लास नाही घ्यायला जमले, कारण का घरातले blouse वगैरे म्हणजे तब्येत बरोबर नव्हती. पण त्यावेळेस मी नवीन क्लास चालू करणार होते. मी क्लास करून म्हणजे मशीन शिकून 8 ते 8-8.5 वर्ष झालं होतं, 8-9 वर्ष. मग तेव्हा क्लास कसा घेतला होता किंवा क्लास शिकवायची काय पद्धत होती ते काही लक्षात नाही एवढं. पण मी ज्यावेळेस सर्च केलं यूट्यूबला की मशीन क्लास कसे घ्यायचे, म्हणजे काय शिकवायचं ते माहिती होतं, पण स्टार्टिंग कसं करायचं ते माहिती नव्हतं. पण म्हणजे शिकवण्यापेक्षा स्टार्टिंग कसं करायचं, त्यांच्या लक्षात कसं राहील हे महत्त्वाचं आहे. मी बऱ्याच सर्च केलं यूट्यूबला, पण खरं जसं म्हणजे खरंच एकही व्हिडिओ नाही सापडला मला की मशीन क्लास कसा चालू करायचा किंवा स्टार्टिंग कुठून करायचं, मशीन क्लास चालू करायची प्रोसेस काय आहे. मग त्यावेळेस मी ठरवलं, त्यांना सांगितलं 2 दिवस क्लास लेट घेऊया, 2-3 दिवस वाढवून घेतले, घरातले काही पर्सनल कामं आहेत म्हणून. आणि 2 दिवस खूप म्हणजे विचार करून क्लास कसा घ्यायला पाहिजे, त्यांच्या लक्षात कसं राहील असा खूप विचार केल्यानंतर मी लिहून घेतल्यानंतर क्लासला चालू केलं. खरं मैत्रिणी कसं आहे माहिती आहे का, म्हणजे क्लास आपल्याला जेव्हा क्लास घ्यायचा असतो त्यावेळेस आपण आपलाच वेळ देत नसतो, की जे शिकायला येत आहे त्यांच्याकडून आपण फी घेणार असतो, त्यांचा वेळ घेणार असतो, त्यांचे स्वप्न असतात. मग त्यावेळेस आपण क्लास स्टार्टिंग कसा करायचं हे खूप महत्त्वाचं आहे आणि कसं शिकवतो त्यांना हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि मला खूप मनापासून वाईट वाटत आहे की मी क्लास कंप्लीट करू नाही शकले, कारण का मला क्लास कंप्लीट करायचा होता म्हणून मी क्लास लावला होता, चालू करायला क्लास घ्यायला चालू केलं होतं. पण बऱ्याच घरातले कामं, बाहेरचे कामं मला मॅनेज नाही झालं. आणि मी आणखीन सॉरी म्हणेन ज्यांना क्लास लावला होता, ज्यांना शिकायचं होतं त्यांना, खरंच मैत्रिणींनो त्यांनी खूप आशेने क्लास लावला होता, पण मलाच तो क्लास कंटिन्यू करता नाही आला. पण मी माझे काही अनुभव शेअर करायचे किंवा तुम्ही क्लास चालू केला तर कशा प्रकारे क्लास चालू करायला पाहिजे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी 4 पॉईंट लिहून घेतले होते ज्यावेळेस मी क्लास चालू केला होता त्यावेळेस. तर मेन म्हणजे पहिला तर क्लास कसा घ्यायला पाहिजे, म्हणजे सध्या ना गुत्त क्लास फिक्स म्हणजे क्लास घ्यायचा 1-2 महिने, त्यांची काय फिक्स फी ठरणार, 6 महिने झालं, 3 महिने झालं, पण माझ्या माहितीने फिक्स क्लास घेऊ नका.
कारण का फिक्स क्लास जे शिकवतात त्यांच्यासाठी फायद्याचं आहे खरं. कसं काय की म्हणजे मी सुद्धा क्लास घेत होते, पण मी फिक्स क्लास नाही घेतला, महिन्यावरच क्लास ठेवला होता. पण माझी कसं काय म्हणते मी सांगू तुम्हाला, आपण जर फिक्स क्लास असला गुत्ता तर आपण काय करतो, पटकिनी उरकायचं बघतो. गुत्त कुठलंही काम असू दे, आपल्याला पटकिनी ते उरकून त्याच्यामधून मोकळं व्हायचं असतं आणि मन लागण्यापेक्षा ते कसं पटकीन उरकण याच्याकडे लक्ष देतो. मग तसं न करता क्लास असा विषय आहे, सगळं डोक्यात राहायला पाहिजे. म्हणजे असं नाही की आबडधोबड काम करून टाकलं मग उरकलं पटकिनी, ठीक आहे आता दुसरं घ्या. म्हणून मी क्लास फिक्स करणे म्हणजे क्लास फिक्स करा, तुम्ही अगोदर ठरवा, क्लास महिन्यावर ठरवा, तुमचं काय महिन्याचं जे बजेट असतं ना आपापल्या एरियानुसार ते बजेट ठेवा आणि क्लास त्यांना समजून सांगा की फिक्स क्लासपेक्षा महिन्यावर क्लास घेणं चांगलं, कशा प्रकारे चांगलं आहे. कारण का आपलं मन लागणार, त्यांचंसुद्धा मन लागणार, त्या जास्त लक्ष देऊन शिकणार ज्यांना शिकायचं आहे त्या. कारण का हे महिना भरत आला, 2 महिने झालं, आता आपल्याला 2 महिन्याची फी द्यायला लागणार, असं माणसाच्या जेव्हा लक्षात असतं तेव्हा कोणालाच वाटत नाही की आपला तोटा व्हायला पाहिजे किंवा आपल्याला पैशाची बुडणूक व्हायला पाहिजे. मग लक्ष देऊन त्या शिकतात. तर हा पहिला पॉईंट होता आपला, क्लास महिन्यावरच ठेवा. खरं तर महिना फिक्स ठेवला आपण जसं ट्युशन घेतो तसं, तर ते छान असतं, बायकासुद्धा लक्ष देऊन शिकतात. तर आपला दुसरा पॉईंट आहे क्लासचा टाईम फिक्स करणं. क्लासचा टाईम फिक्स करणं म्हणजेच खूप महत्त्वाचा विषय आहे मैत्रिणींनो, कारण का आपण चुकीचा टायमिंग ठेवला तर जे शिकतायत त्यांचंसुद्धा लक्ष लागत नाही आणि आपलंसुद्धा लक्ष लागत नाही. कारण का घरातले बाकीचे सगळे कामं असतात आपल्यालासुद्धा, आणि ते घरातले जे कामं असतात ते कामं करायला आपल्याला एक फिक्स वेळ लागतो. आता त्यांचं शॉप असेल, क्लासचे मोठे अपार्टमेंट असेल, ती वेगळी गोष्ट आहे, कारण का त्यांच्या घरचे कामं मॅनेज करायला घरी कोणीतरी दुसरं माणूस असतं, त्यांना काहीच प्रॉब्लेम नसतो. पण आता आपण जर घरगुती क्लास घेणार असेल तर आपल्याला घरातले सगळे कामं उरकायचे असतात, कारण का त्या लेडीज घरी शिकायला येणार असतात. तर घरात बाकीचे काही कामं शिल्लक ठेवलं तर आपलं शिकवायला मन नाही लागत आणि त्यांचंसुद्धा शिकण्यात म्हणजे मन नाही लागत, कारण का त्यांचेसुद्धा घरचे कामं पेंटिंग असतात. तर त्याच महत्त्वाचं आहे म्हणजेच क्लासचा टायमिंग फिक्स करणं. तर टायमिंग किती ठेवायचा आणि कसा ठेवायचा, टायमिंग 12:30च्या पुढं ठेवायचा मैत्रिणींनो, 4पर्यंत. म्हणजे कारण का 12:30पर्यंत सगळ्यांची मुलं शाळेत गेलेली असतात आणि शक्यतो 12 4:30पर्यंत शाळेतून येतसुद्धा नाहीत. तर 12:30 ते 4पर्यंत हे टाईम फक्त स्त्रियांचा असतो. आराम करा, तुम्हाला काही नवीन शिकायचं असेल नवीन शिका, काही नवीन कुकिंग करायचं असेल नवीन कुकिंग करायचा प्रयत्न करा, एखादी रेसिपी शिका, कारण का तो 12:30 ते 4 टाईम आपला असतो. तर त्या टायमिंगमध्ये क्लास केला तर तो फ्री टायमिंग जातो, सगळा टाईम फ्री जातो.
तर 12:30 ते 4पर्यंत क्लास ठेवा याच्यामध्ये आणि ठेवा. आणखीन एक टायमिंग फिक्स करणे, त्याचबरोबर किती वेळ क्लास घ्यायचा हे खूप महत्त्वाचं आहे आणि क्लास किती वेळ घ्यायचा हे आपला तिसरा पॉईंट आहे. क्लास आपण काय करतो, 12:30 ते 4पर्यंत, म्हणजे 12:30 ते 4पर्यंत पूर्ण क्लास घेऊ नका, कारण का जसं जसं वेळ व्हायला जातो तसं तसं महिलांना बोर व्हायला जातं आणि आपल्याला सुद्धा बोलून बोलून थकायला होतं त्यांना समजून सांगून. कारण का आपण एक जणीचा क्लास घेत नसतो, 4-5 जणी असतात, प्रत्येकीला बारी बारच्यानी समजून सांगण्यात इतका वेळ जातो की आपल्याला थोडासुद्धा म्हणजे शांत राहायला वेळ भेटत नाही. तर आपण क्लास 2 टाईम ठेव, सॉरी 2 तास क्लास ठेवा. 2 तास क्लास ठेवणं खूप महत्त्वाचं आहे आणि टायमिंग हा खूप छान आहे 2 तास म्हणजे, कारण का स्टार्टिंगचे 10 ते 15 मिनिट मैत्रिणींनो क्लास चालू करण्यासाठी जातात. एखाद्या मैत्रिणीला यायला जायला लेट होतं, आपण सगळ्याला संघ शिकवणार तर एखादीला 10-15 मिनिट लेट होऊ शकतं. आपण 12:30 ठेवलं तर त्या 12:45पर्यंत येऊ शकतात. कशा काही पर्सनल गोष्टीमुळे त्यांना जर लेट झालं यायला तर त्या लेट येऊ शकतात. तर अशाच प्रकारे 2 तास वेळ ठेवला तर आपला फिक्स 1.5 तास क्लास व्हायलाच पाहिजे आणि तो होतो. कारण का क्लास सुटल्यानंतर 15 मिनिट आपल्या इकडल्या तिकडल्या गप्पा राहणार, कोणी कस्टमर येणार मध्येच, तर अशा प्रकारे 10-15 मिनिट जातात, म्हणजे 1.5 तास क्लास फिक्स व्हायला पाहिजे. आणि राहिलेला 1 ते 1.5 तास जे आपला बायकांचा टायमिंग असतो त्याच्यामध्ये त्यांना घरी प्रॅक्टिस करायला सुद्धा भेटलं पाहिजे. घरी प्रॅक्टिस करणं हे खूप महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो, कारण का इथं 4 ते 5 जणीचे म्हणजे कमीत कमी 5 जणीचा आपण क्लास घेतो घरी. त्यातमध्ये एखादं कस्टमर येतं, त्या कस्टमर ज्या आल्या तर त्यांना त्यांचं काम काय आहे ते पाहणं, त्यांना त्यांचं कपडे आणले असतील तर घेणे, शिवायचे असतील तर शिवलेले असतील तर त्यांना देणे, तर त्याच्यामध्ये थोडा वेळ जातो. मग त्या 1 ते 1.5 तासात आपण थोडं थोडं त्यांना शिकवलं पाहिजे, थोडं शिकवतो त्यांना आणि तेच त्यांना घरी जायला प्रॅक्टिस करायला सांगितली तर प्रत्येकजण आपापल्या घरी प्रॅक्टिस करणार, म्हणजे लक्षात आणून प्रॅक्टिस करणार. पण इथं म्हणलं तर प्रत्येकीचं वेगवेगळे डाऊट्स असतात, ते आपण क्लिअर करायचे. त्यांना सांगितलेलं म्हणजे चुकीचं आलंय की बरोबर आलंय ते पाहायचं, त्यांना लिहून द्यायचं, ह्याच्यात वेळ जातो. मग ते राहिलेला 1.5 तास त्यांना स्वातंत्र्य मिळतो, म्हणजे स्वतंत्रपणे त्या त्या 1.5 तासाचा अभ्यास करू शकतात. नंतर आपल्याला त्या म्हणजे त्यांना आपण इकडं क्लासमध्ये जे 1.5 तासात शिकवलं होतं ते त्या घरच्या 1 ते 1.5 तासात प्रॅक्टिस केली की त्यांच्या लक्षात येतं की आपण त्यांना शिकवलेलं त्यांच्या काय लक्षात राहिलं नाही किंवा त्यांना कुठली गोष्ट समजली नाही. जर आपण क्लासच 3 ते 4 तास घेतला तर 4 तासात 4-5 जणी असतात, त्यांचे वेगवेगळे डाऊट्स असतात, तर आपण स्वतःचा डाऊट विसरून जातो की आपल्याला काय विचारायचं आहे, आपल्याला आपल्या लक्षात कुठली गोष्ट लक्षात नाही आहे. आता 4 तास इथं बोर होऊन घरी जाणार आणि घरी गेल्यानंतर पुन्हा पहिले 55.5 म्हणजे घरचं कामं चालू होणार. तर मग त्यांनी विचार कधी करायचं की आपल्याला काय येत नाही, आपल्या काय लक्षात राहिलं, की आपल्याला कशाची अभ्यास करायची जास्त गरज आहे, किंवा आपल्याला काय विचारायचं आहे की काही लक्षात नाही आलं, की न कटोरी कट वाढवणे लक्षात नाही आलं, किंवा पूर्ण उंची लक्षात नाही आली, मुंड्याचं माप लक्षात नाही आलं. असं एखादी गोष्ट जी असतेच ती क्लास करताना क्लास संपाला तरी लक्षात राहत नाही. मग त्या गोष्टीचा विचार करायला महिलेला 1 ते 1.5 तास घरीसुद्धा मिळायला हवा. त्याच्यामुळे आपण काय करायचं, 1 ते 2 तास क्लास घ्यायचा. क्लास 12:30 ते 4पर्यंतच घ्यायला हवा. मग त्याच्यामधले 2 तास तुम्ही कुठलेही पकडा, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि चौथं म्हणजे मशन, ज्यावेळेस आपण क्लास स्टार्टिंग करतो, आता हे क्लास चालू करायच्या अगोदरच्या गोष्टी आहेत, पण क्लास चालू केला तर आपण काय करतो, डायरेक्ट त्यांना पेपर कटिंग देतो किंवा डायरेक्ट माप काढायला शिकवतो, किंवा काही जागेवर तर असं सुद्धा आहे ज्या माझ्याकडे आहे, आले येतात महिला, त्या सांगतात, मी पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. तर त्या काय करतात, बऱ्याच वेळेस डायरेक्ट blouse पीसावर कटिंग करायला सांगतात. मग blouse पीस विकत आणलेले असतात, ते खराब झाले किंवा नाही बसले, blouse पीस वायाला गेलं, तर मैत्रिणींना काय होतं, मन लागत नाही शिकण्यासाठी. तर ही पूर्ण माहिती खूप महत्त्वाची आहे. स्टार्टिंगपासून शिकवणं म्हणजे आपण त्याच विषयावर वापस येऊ. क्लास कसा चालू करायचा किंवा क्लास कुठून चालू करायचा, ज्या पहिल्या दिवशी क्लासला तर मैत्रिणींना आपल्याला सुद्धा मशीनची काही सर्व्हिसिंग करता येत नाही, पण जेवढी आपल्याला सर्व्हिसिंग जमते किंवा जेवढं घरच्या घरी मशीन दुरुस्त करता येते तेवढं आपण क्लासला येतात त्यांना पहिल्या दिवशी पूर्ण मशीनविषयी माहिती दिली पाहिजे. 1-1.5 तास असेल तर पूर्ण माहिती दिली पाहिजे. बॉबिन बसवणे, बॉबिन भरणे, सुई बसवणे, सुई उलटी बसली तर काय होतं, सुई मोडली तर सुई नंतर कशी सेट करायची किंवा मशीन कशी ठेवायची, अस्तरला जेव्हा blouse अस्तर ब्लाऊजला जोडतो तेव्हा आपण शिलाई कितीवर ठेवायची, मशीनची शिलाई कमी जास्त ठेवणे, वर्कच्या ब्लाऊजला मशीन कशी ठेवायची, वर्कच्या ब्लाऊजला मशीनचा दाब किती राहिला पाहिजे, आरी वर्कचं सिंगल दाब असेल मशीनला तर सिंगल दाब चेंज कसा करायचा, मशीनला बॉबिन कशी बसवायची, कुठल्या कपड्यावर कुठली सुई चालते, असे खूप प्रश्न असतात मैत्रिणींनो. आता आम्ही जेव्हा क्लास केला होता तेव्हा काय झालं होतं, क्लास आम्ही डायरेक्ट पेपर कटिंगपासून शिवला. त्यांचे जे रेडीमेड माप होते ब्लाऊजला, कुठल्या ब्लाऊजला किती मुंडा घ्यायचा, मुंडा कसा काढायचा, हे सगळं लिहिलेलं होतं मैत्रिणींनो. आम्ही पहिल्या दिवशी लिहून घेतलं आणि दुसऱ्या दिवशीपासून क्लास चालू केला की डायरेक्ट पेपर कटिंगच चालू केली. म्हणजे बऱ्याच दिवस आम्हाला, म्हणजे माझं पर्सनल सांगायचं म्हणलं, बाकीच्या मैत्रिणींचं नाही सांगता येणार, पण मला पहिल्यापासून आवड होती, तर मला ते शिकायचंच होतं, काही झालं तरी कंप्लीट करायचं होतं. पण खूप प्रॉब्लेम येतात मैत्रिणींनो. मी जेव्हा नवीन मशीन आणली तेव्हा मशीनचं एवढी काही माहिती नव्हती. तर साधा धागा जरी मशीनमध्ये अडकला तरी सर्व्हिसिंगला न्यायची किंवा दुरुस्त करायला न्यायची. जर घरी दुरुस्त करायला कुणाला बोलवायचं म्हणलं तर ती 8 दिवस बसून ठेवायची, तर खूप मूड खराब होतो. मग त्यात म्हणजे माझं वैयक्तिक महत्त्व आहे. तर आपण मशीनविषयी जेवढे छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतात की धागा अडकणं, सुई चेंज करणं, सुई टचकली का पाहणं, सुईचा टोक खराब झालं आहे का ते पाहणं, मशीनला ऑइलिंग करणं, मशीनचा धागा चेंज करणं, मशीनची बॉबिन भरणं, हे जे छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत ते जर आपण अगोदरच जे क्लासला येतात त्या बायकांना समजून सांगितलं तर त्यांना बऱ्याच प्रॉब्लेमला फेस करावं लागणार नाही, त्यांच्या बऱ्याच प्रॉब्लेममधून सुटका होईल. तर हाच माझा हेतू होता की तुम्हाला क्लासला स्टार्टिंग कसं करायचं, क्लासच्या पहिल्या दिवशी कुठली माहिती द्यायची, मशीनविषयी पूर्ण जर माहिती असेल तर मैत्रिणींनो खूप महत्त्वाचं असतं पूर्ण माहिती असणं. तर इथून पुढची क्लासची माहिती म्हणजे तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच देईल. तर आपले आज 4 पॉईंट झाले आहेत: क्लास फिक्स करणे, क्लासचा टाईम फिक्स करणे, तिसरं म्हणजे क्लास किती वेळ घ्यावा, आणि चौथं म्हणजे मशीनची माहिती देणे, मशीनची कोणती कोणती माहिती द्यायची. तर हे आपण आज 4 विषय ब्लाऊजविषयी, ब्लाऊजच्या क्लासविषयी 4 महत्त्वाचे विषय आपण आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आणखीन एकदा व्हिडिओ मनपूर्वक ऐकल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचं मनापासून स्वागत. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. ब्लाऊजविषयीच व्हिडिओ असतील तर चला मग बाय.